हाय मित्रांनो, श्रावणी सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे, तर तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचं पण आज सोमवार आहे का सांगा, तुम्ही पण उपवास केला आहे का सांगा. आमचा पण उपवास आहे, माझा पण आहे आणि माझ्या मुलाचं पण आहे. मोठ्या पिल्लू माझी छोटी आहे, <laughs> तरी पण म्हणत होती हो हो उपवास करते म्हणून. दीड वर्षाचीच आहे. मग तिच्यासाठी खिचडी भात केले मी आणि आमच्यासाठी साबुदाण्याची खिचडी केली. मी साबुदाण्याची खिचडी केली. मग सं सकाळी मग पिल्लूला, माझ्या मोठ्या मुलाला साबुदाण्याची खिचडी खाऊन तो गेला आता ट्युशनला. दहा दहा वाजता गेला. दहा वाजता गेला तर अकरा, आता साडे अकरा वाजता सुटेल. साडे अकरा नंतर मी आता जाणार त्याला बारा वाजता शाळेत सोडायला. आज आज श्रावणी सोमवार आहे म्हणून आज चार वीसला काय चार दहाला शाळा सुटणार आहे. लवकर शाळा सोडणार आहे, एक तास अगोदर शाळा सोडणार आहे. काय ग बाळा प्रणवी, काय झालं? ये ये. पिल्लू झोपली होती पण पिल्लूला काही झोप लागना वाटतं. उठली बघा ती, काय पाच मिनिटाची झोप, कशा हसत उठले बघा माझं क्यूट पिल्लू. क्यूट माझं पिल्लू आहे, कसं हसत उठलं आहे की नाही. तिला काय झोप लागना काय नाही. हाय हाय कर, हाय कर. नाही आता आम्हाला मूड नाही आहे, कारण की आम्ही आत्ताच झोपून उठले, त्यामुळे आम्हाला मूड नाही आहे, की नाही बाळा, हो की नाही? तरी पण हाय कर की सगळ्या मामा मावशांना, सगळ्यांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना हाय कर. हाय. नाही का, नाही का, मूड नाही आहे तुला? <laughs> सकाळी उठल्या उठल्या, आज सकाळी उठली आणि गाईचं वासरू नाही का ओरडत होतं, हम्मा हम्मा. ही काय करते, मम्मा हम्मा मम्मा हम्मा. मी म्हणलं काय म्हणते बघते, मग खिडकीत तिला उभी केलं, खुर्चीवरती उभी राहिली ती. आणि एक नाही पंधरा वीस गाई गाई होत्या, बैल होते, गाई होते आणि त्यांची छोटी छोटी वासरं होती, <laughs> बछडे त्यांचे छोटे छोटे. ही बघत होती मस्तपैकी, एका लाईनीत उभे होते. मी सकाळी हे करत होते, लाईव्ह चालू होती, लाईव्हमध्ये पण असतील, एका लाईनीत उभे होते. दोन तीन दिसले लाईव्हमध्ये, बाकी सगळे ते शिवाजी महाराजांच्या स्मारकांच्या माग मागे होते. इकडं अर्धे होते, मध्ये अर्धे होते. <laughs> आणि मस्त बघत होते, हम्मा हम्मा. कसं हसते बघा, क्यूट आहे की नाही. हळूच स्माईल देते. <laughs> तिथं सकाळी हम्मा आली होती की नाही? कुठं हम्मा होती ग? हम्मा कुठे होती सकाळी? किती होती हम्मा दाखव, सांग बरं, सांग सगळ्यांना किती हम्मा होत्या? हम्मा होती ना सकाळी? होती ना? नाही, आम्हाला काय मूड नाही आता, आम्ही काय सध्या रिप्लाय द्यायच्या तयारीत नाही.
कारण की झोपेतून झोप पण नाही पूर्ण आली, तिला आवाज आला ना की उठते. कोणाचा आवाज झाला की उठते लगेच, झोपच पूर्ण होत नाही तिला, झोप पण कमी. सकाळी उठते लवकर आणि रात्री रात्री पण झोपत नाही लवकर आणि दुपारी पण झोपत नाही, हे की नाही? मम्माला फक्त त्रास द्यायचा आहे की नाही? हो की नाही प्रणवी? प्रणवी हो की नाही? आणि रुसू रुसू आणि कोपऱ्यात बसू. <laughs> रुसायला रुसायला पाहिजे तिला बघा, लय रुसते लय रुसते, आहे की नाही? आणि मी आता ठरवलंय मस्तपैकी हसत एन्जॉय करायचं, हसून जगवायचं. आपण कोणाला फसवून जगत नाही, आपण मस्तपैकी हसून जगतो आणि हसूनच जगायचं. कारण की आपल्या माघारी भरपूर जण एन्जॉय करत असतात <laughs> आणि आपणच का असं राहायचं, आपण फुल एन्जॉय करायचे, आहे की नाही प्रणवी? हो की नाही? आहे की नाही बाळा? काय झालं, काय झालं? तू काय काय खाल्लं सांग बरं, तू काय खाल्लं सांग. खिचडी खाल्ली आहे की नाही? खाल्ली की नाही? साबुदाण्याची खिचडी खाल्ली की नाही? अय्यो हम्मा आली. हम्मा कशी ओरडते सांगितलं, विचार ना तिला. तर सांगेल हम्मा हम्मा कशी आवाज करते, तर म्हणते हम्मा अशी आवाज करते. माऊ कशी आवाज करते मांजर, म्याऊ कशी ओरडते, म्याऊ. आणि भुबू कसं करतो, भुबू भू भू असं करतो म्हणते. सगळ्या सगळ्यांचा आवाज काढते, एवढीशी आहे जरा कशा हसते बघा, सगळ्यांचा आवाज काढते. चिऊ ओरडते चू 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 चू. चिऊ कशी ओरडते, चू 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 चू, है की नाही? हो ना, हो की नाही? है ना प्रणवी? दिवसभर त्रास, दिवसभर त्रास मम्माला प्रणवी, प्रणवी देत असते, है की नाही प्रणवी? देते की नाही दिवसभर त्रास मम्माला, देते की नाही? हम्म? तर सांगा सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणीनो, माझ्या बहिणीनो, माझ्या भावानो, सगळ्यांनी नक्कीच सांगा तुमचं आज उपवास आहे का? श्रावणी सोमवार उपवास आहे का पहिलाच? आता आणि पहिलाच उपवास आला आहे बघा श्रावणी सोमवारचं. तर माझा हाय उपवास. आणि पिल्लूने पण, माझ्या मोठ्या मुलाने पण पकडला आहे उपवास. त्याला म्हणत होते नको पकडू म्हणून, त्याला सर्दी झाली आणि रात्री पण अचानक त्याची तब्येत बिघडली होती. मग रात्री त्याला वाफ दिली मी. वाफेची मशीन आहे, मी घरीच आणून ठेवले, कारण की दोन मुलं आहेत, हिच्यासाठी नाही पण संभवसाठी मी आणली होती, कारण की तेव्हा हिचा एवढा काय प्रॉब्लेम नाही आहे पिल्लूचा माझ्या, पण संभव आहे ना तो, त्याला बालदम आहे, त्यामुळं मी वाफेची मशीन आणून ठेवली. त्याला लय मध्ये मध्ये त्रास व्हायचा, मग एक अशी वाफेची ट्यूब पण आणून ठेवायची आणि मशीन. रात्री ट्यूब नव्हत्या, संपल्या होत्या, हिला दिल्या होत्या मध्ये वाफ तेव्हा. ते काका आहे साईडचे, त्यांना आणायला सांगितले दोन ट्यूब. इथं काही जाऊ जाण्यासारखं नाही आहे म्हणजे, आणि काल अमावस्या पण होती आणि मी गेले पण नाही. मग ते काकांना आणायला सांगितलं, आठ साडेआठ वाजता त्याने आणले. मग संभवला एक वाफ दिली, तेव्हा त्याला बरं वाटलं. आणि सर्दी झाली, त्याला म्हटलं नको जाऊ शाळेत, तर नाही म्हणतो मला बरं वाटतं, शाळेला सुट्टी मारत नाही तो. काय पण असू दे, किती आजारी असला ना तरी शाळेला सुट्टी मारायला मागत नाही. मी एका दिवसात तरी जबरदस्ती सोड ठेवलं तर, नाहीतर शाळेला सुट्टी नाही मारत तो बरं का, अजिबात शाळेला सुट्टी मारत नाही. बस बाळा वरती वरती बस तुझ्या तिथे.
कुठं पाडलं क्लिप? गेला आता कुठं तो क्लिप काय माहिती बाबा, गेला असेल. ती गाडी घे. तर शाळेला सुट्टी माझा पिल्लू कधीच मारत नाही मला. त्याला म्हणलं ना सकाळी पण मला म्हण त्याला म्हणत होती नको जा बाळा शाळेत तू थांब बरं का, आजचा दिवस सुट्टी घे. हिने क्लिप कुठं टाकला काय माहिती, क्लिपच मारते कुठं टाकला काय माहिती मेन म्हणजे. तरी काय ऐकलं नाही. आणि ट्युशनला जायला लागतो, ट्युशनवरून मग तो शाळेत जातो. ए थांब, आता आम्ही जाणार सोडायला. आता किती वाजले, काहीतरी बारा वाजता शाळा आहे बाराची, मग जाणार सोडायला. परत चार वाजता सुटेल, चार वाजता आणायला जाणार. त्याला म्हटलंय नको उपवास पकडू, तरी काय ऐकत नाही. उपवास धरलाच आहे त्याने, तरी पण धरला असेल तरी मी खिचडी भात केलाय पिल्लूसाठी, खिचडी भात केलाय तो खाईल दादा, आहे की नाही? <laughs> आहे की नाही? दादा पण खाईल खिचडी भात. कशी हसते बघा. हट हट. <laughs> खरं सांगायचं तुम्हाला तर माझ्या जगण्याचा आधार म्हणजे माझी ही दोन मुलं आहेत, माहिती आहे का? माझ्या जगण्याचा आधार तर माझी ही दोन मुलं आहेत. ही माझी एक क्यूट मुलगी आणि तो माझा क्यूट मुलगा आहे की नाही? मुलगा माझा जीव आहे, मुलगा माझा जीव आहे, पण मुलगी माझी कोण आहे? कोण आहे ग? कोण आहे? जगण्याचा आधार आहे. मुलगा माझा जीव आहे तर मुलगी माझी जगण्याचा आधार आहे. अय्यो सांगितलं पण नाही का ग तू? दादाचे कपडे केलेस ना ग? हा पोराचे सांगायचं असतं बाळा. बस खाली बस आता, थांब थोडा वेळ. दादाचे कपडे आहेत ते. तर बघा सगळे कामं आवरलेत माझे, सगळेच कामं आवरले आज, लवकर कामं आवरलेत. आणि म्हणलं चला म्हणलं आता छोटासा एक व्हिडिओ टाकते म्हटलं बरं का. ला रील्स करायचे आहेत, छोटासा व्हिडिओ टाकते. इधर उठ वरती, उठा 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 उठा, पकड ना कपाटाला, तू मग मला पकड धर.
चला आता मी पण जाणार आहे थोड्या वेळाने. पिलू झोपली होती तर गोधडे उचलून ठेवते. आणि बघा आता सगळं आवरलेत कामं. पिलूने कपडे आता भिजवले बरं का. असे कपडे दिवसभर पडतात बघा आता. म्हणजे कपडे आता आत्ताच भिजवले पिलूने, मग दिवसभर हे लय वैताग येतो मला कपड्यांचं, कपडे धुवायला हे ते लय वैताग. बघा सगळी कामं आवरली माझी. मंदिर काल खाली मांडलेला, आज मंदिर वरती आहे बघा. खाली ठेवलेलं काल मंदिर, आज मंदिर पूजा बिजा झाली आहे, सगळं झालं आहे. आणि सगळेजण म्हणतात इकडं काय बाग आहे का, तर मित्रांनो इकडं बाग ही नाही आहे, शेती वगैरे नाही आहे. इकडं आहे पेरूचं झाड आहे, शेती वगैरे काय नाही, इकडं पेरूचं झाड आहे बरं का. हे बेडरूम इथे सगळे म्हणतात कुठं रानात गेलेस का काय गेलेस का, म्हटलं नाही रानात बिनात गेली, घरीच आहे, कुठं रानात जाऊ बाबा. हे बघा सगळं आवरलं, भांडी लावायची राहिलेत फक्त, किचन बिचन सगळं आवरलं. हे बघा कोणी बघितलं नसेल घर तर बघा, आपलं भाड्याचंच घर आहे, तर बघा कोणी बघितलं नसेल तर बरं का. हे बघा असं आहे. हे बघा हे बघ गण्यावी कशी खेळते माझी. तर चला बाय बाय सगळ्यांना, भेटू नंतर परत. कोणाकोणाचा उपवास आहे नक्कीच सांगा कमेंटमध्ये, कोणी कोणी धरलाय, काही जण करत नाही उपवास, धरत नाही, काही जण धरतात. तर चला बाय बाय, भेटू परत नंतर. बाय, तोपर्यंत भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय.